प्लास्टिक पत्रावळी व द्रोणाचा वापरही टाळला. डोणगावमध्ये वऱ्हाड निघालंय बैलगाडीतून. बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव येथील वृक्षमित्र म्हणून परिचित परिसरात असणारे गणेश अप्पाजी गोळे यांनी कन्येच्या विवाहाचा सोहळा पर्यावरणपूरक साजरा करण्याचा प्रयत्न केला. ध्वनी व वायू प्रदूषण रोखत नवरदेव व वऱ्हाडी मंडळींना लग्न मंडपात आणण्यासाठी चौदा बैलगाड्यांचा वापर केला. या गोष्टीची जुन्या व काल्पनिक वाटणाऱ्या मराठमोळ्या परंपरेचा साक्षात उत्सव यावेळी या विवाह सोहळ्यानिमित्त पाहायला मिळाला. आधुनिक काळात बैलगाडीतून निघालेली वरात ही संपूर्ण गाव परिसराचं लक्ष वेधून घेणारी ठरली. लग्न मांडवाची रचना सुद्धा विशेष आकर्षण असून लग्नाचा शामियाना न लावता हिरव्या पळसाच्या पानांचा मांडव, वऱ्हाडी मंडळींना जेवणासाठी प्लास्टिक व कागदी द्रोण पत्रावळींचा वापर न करता पळसाच्या पानापासून तयार केलेल्या दोन पत्रावळीचा वापर करण्यात आला. वधू शुभांगीचा शृंगार ही पारंपरिक मळवट भरलेला असून तिनं अगदी बारकाईनं पारंपरिक दागिने, टिकल्यांचा शृंगार केल्याचं पाहायला मिळाले. या विवाह सोहळ्यात सर्वांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. एकूणच या विवाहाची चर्चा होती. वऱ्हाडी पोशाख, पितांबर, फेटे आणि सोनेरी गोंड्यांचा शृंगार करून वर आणि त्यांचे कुटुंबीय बैलगाडीतून आले. बैलांना देखील रंगबिरंगी पोशाख, हार, बिल्ले घालून सजवण्यात आले होते. या विवाह सोहळ्याच्या पारंपरिक थीमनं सोशल मीडियावरही विशेष लक्ष वेधले असून गावकरी व पाहुण्यांनी या उपक्रमाचं मनापासून कौतुक केले. हरवलेल्या परंपरांना नवसंजीवनी देणारा हा विवाह सोहळा अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, डोणगाव, बुलढाणा.
आपण अ, नवरदेव नवरी हे बैलगाडीमध्ये अ, बसून मंडपामध्ये आले होते.
हं.
काय नेमका उद्देश आहे, काय तुम्हाला संदेश द्यायचा?
मी गणेश गोळे, वृक्षमित्र, डोणगाव.
आमचा असा संकल्प होता की जे प्लास्टिक मुक्ती, त्यानंतर हुंडाबळी किंवा हे जे आता ब- झगमगाटात जे लग्न होतात, जे खर्चिक लग्न आहेत आणि हा सगळा शेतकरी वर्ग आहे, यांनी शेतकरी वर्गांनी एवढा खर्च त्यांना झेपत नाही, कर्ज काढणे वगैरे. त्यासाठी आम्ही एकशे एकच नवर पाहुणे बोलावले होते. म्हणजे एकशे एक पाहुण्यांना आमंत्रित केलं होतं. पत्रिका छापल्या नाही. त्याच्यानंतर आम्ही अशा मशाली करून ल- मशालीत लग्न लावलं. हे पात्र वगैरे आम्ही हे जे आहे आपले पारंपरिक जे अ, जेवणावळी होत्या, पारंपरिक जे प- प- पळसाच्या पानाचे पात्र आणि द्रोण लावायचे, ते आम्ही सगळे घरी लावून घेतले होते. इथं माणसं पाहुणे बोलावून त्यांच्याकडून लावून घेतले होते. आणि हे सगळं प्रदूषणमुक्त, प्लॅस्टिकमुक्त असावं, वा वातावरणाचा म्हणजे डी जे वगैरे किंवा हे असं साऊंड सिस्टम नसावी. त्याच्यामुळे आमच्या लग्नात फक्त तीनच मांग होते. दोन ते लहान लहान मुलं होते, दोन लहान लहान मुलं होते आणि एक माणूस पुंगी घेऊन होता. बस तीनच बा बा- वाद्य वाजंत्री होते तिघ जण. त्यानंतर आम्ही हे हिरवा मांडव, हा जो तुम्हाला दिसतोय ना वरचा, हा हिरवा मांडवात लग्न लावलं. हे बोहलं आहे, इकडे बोहलं बनवलेलं आहे. या बोहल्यात व जे आपले जे प- प- विज्ञानवादी जे आपले जे पूर्वज होते त्यांच्या त्यांची लग्न कशी व्हायची, बैलगाडी. आम्ही आता पंधरा सोळा बैलगाड्या जमा केल्या आणि त्यात सगळं वऱ्हाड बैलगाडीतून आणलं. आम्ही वेशीवर गेलो, अ, वेशीवरून अ, स- नवरदेवांना घेऊन आलो इथं. तर हा एक असा कल्पना होती आमची की बा प्रदूषणमुक्त, ध्वनिमुक्त, विद्युतमुक्त, त्यानंतर प्लास्टिकमुक्त, हे असं सगळं त्यात आम्ही सगळ्या गोष्टी अशा त्याच्यात हे केल्या. आणि खर्चिकाला पेट्रोलमुक्त किंवा प- बैलगाडी आपल्याकडे आपण जर अ, सधन कास्तकार आहोत तर मग आपल्याकडे ऐश्वर असायला पाहिजे. सजून धजून बैलगाड्यात म्हाताऱ्या ज्येष्ठांचा विचार केला आम्ही. सगळे ज्येष्ठ म्हातारे आम्ही त्यात गाडीत भरून आणले होते. हा असा एकूण सगळा विचार आमच्या समोर होता.
आता आताची जर पिढी आपण बघितली तर अ, महागड्या गाडीमध्ये नवरदेव असतो, समोर डीजेचा आवाज असतो.
हम्म. हम्म. हां. हम्म.
अशातच आपण हा जो संदेश दिला, खरंच सर्वसामान्य म्हणा किंवा सध्याची परिस्थितीमध्ये जी अ, चालू आहे त्याच्यावर काही फरक पडेल असं वाटते आपल्याला?
हम्म. हम्म. हां. नाही, कारण काय असतं की दारू ही लोकं चोरून ते ग- दुकानावर जाऊन पितात, नगदी देतात, त्याची कोणती तक्रार राहत नाही. पण दूध विकायचं म्हणलं की त्याच्या शंभर तक्रार, लोकं पैसे बुडवतात, पाणी टाकलं, असं केलं, भानगडी करतात. तशातला प्रकार आहे. आम्ही जरी आम्ही एक दिशादर्शक एक दिशादर्शक अ, मार्ग तयार केला. काल तुम्हाला एक सांगायचं तात्पर्य म्हणजे काल आम्हाला दोन नवरदेव भेटले ज्यांच्या समोर डीजे वाजत होता आणि ते आमच्या लग्नाच्या आमच्या वरातीच्या समोरून गेले, तर त्यांनी आमची शूटिंग काढली. विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे दोन नवरदेव खाली गाडीतून उतरून त्यांनी आमची बाईट म्हणजे शूटिंग काढली. यात आमचं सगळं काही आलं. आणि या झगमाटात कालच्या ज्या बैलगाडीत ज्या बसणारे होते त्यांना त्यांची प्रतिक्रिया घेतली तर ते म्हणाले, फॉर्च्युनर गाडीची मजा नाही आली, जो आनंद नाही भेटला आम्हाला फॉर्च्युनर, तो आनंद तुमच्या बैलगाडीत मिळाला.